हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला स्वामी केंद्रात काय महत्त्वाची माहिती किंवा काय उपाय सांगितलेले आहेत ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचे जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक असा अनुभव आलेला असतो. तर आपल्याला अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता स्वामी केंद्रात सांगितलेले हे उपाय करून पहा. दररोज घरात श्री सुक्ताचं पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता कधी भासत नाही. लाल रंगाच्या रिबनीमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांच्या फेऱ्या बऱ्याच वेळी त्रासदायक यातना देतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोनदा वाचणे. ज्या घरात एकतरी namasmaran करणारा व्यक्ती असतो त्या घरात सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळेच तारून जातात व ती व्यक्ती गेली की vastu dosh व सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. यामुळे बराचसाच फायदा मिळतो. स्वयंपाक करतेवेळेस किंवा इतर महत्त्वाची कामे करता वेळेस सतत namasmaran करावे. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरे कारणीभूत असतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतन आवश्यकता फार असते. म्हणूनच ध्यानधारणा व namasmaran याला फारच महत्त्व आहे. म्हणूनच आपण सर्वांनी रोज ध्यानधारणा व namasmaran करावे. अनेक वेळी कामाचा ताणतणाव वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्याला इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे namasmaran करावे.
यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळ्या वाचाव्यास शांत झोप लागेल. त्याचबरोबर घरात नकारात्मकता किंवा वादविवाद होत असतील तर दररोज श्री स्वामी समर्थ सारामृताचे तीन अध्याय वाचावे, त्यामुळे फायदा होतो. मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमेस उंबरठ्याला हळदीचे लेपन जरूर करावे, त्यामुळे घरात नकारात्मक शक्ती येत नाही व घरातील वातावरण सकारात्मक राहते. व प्रत्येक मंगळवारी किंवा पौर्णिमेस श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्यास घरात पैशाची चणचण भासत नाही व कर्जातून हळूहळू आपण मुक्त होतो. तर लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिन्यामध्ये बरेच लोक स्वामी समर्थ सारामृताची सेवा चालू कर करतात. मी सुद्धा सेवा चालू करणार आहे, म्हणजे पारायण क सुरू करणार आहे. तर त्याचा तुम्हाला डिटेल व्हिडिओ नंतर येईलच. माझ्या चॅनलवर स्वामी समर्थ सारामृताचा अकरा गुरुवारचं व्रताची माहिती पूर्ण आहे, ते तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता आणि तुमचीसुद्धा सेवा चालू करू शकता. त्याची लिंक मी
डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.